मुंबई मनपा शिक्षण समितीचा अर्थसंकल्प सुद्धा सादर केला, मात्र यात मुंबईतील नव्या शाळांसाठी कोणतीही भरीव तरतूद करण्यात आली नाही. मुंबईत पब्लिक स्कूल वाढवण्याची घोषणा करण्यात आली होती, मात्र फक्त दोन नव्या आंतरराष्ट्रीय बोर्ड शाळांची घोषणा करण्यात आली. त्यामुळे पब्लिक स्कूल वाढवण्याची घोषणा हवेत विरली का असा प्रश्न उपस्थित होतोय. दोन नव्या शाळांसाठी पंधरा कोटींची तरतूद करण्यात आली, मात्र इतर तरतूद करण्यात आली नाही. त्यामुळे विरोधकांनी याबद्दलचा सवाल उपस्थित केला.
अर्थसंकल्प ई निधी संकेतांक तीस अंतर्गत सन दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षाचे महसुली उत्पन्न व खर्चाचे अर्थसंकल्पीय अंदाज रुपये दोन हजार सातशे एक पॉईंट सत्याहत्तर कोटी एवढे असून सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाकरिता महसुली उत्पन्न व खर्चाचे अर्थसंकल्पीय अंदाज रुपये दोन हजार आठशे सत्तर पॉईंट चोवीस कोटी इतके प्रस्तावित करण्यात आले आहे. तसेच अर्थसंकल्प ई निधी संकेतांक तीस अंतर्गत सन दोन हजार एकवीस बावीस या वर्षाच्या भांडवली अर्थसंकल्पात रुपये दोनशे चव्वेचाळीस पॉईंट शून्य एक कोटीची प्रस्तावित करण्यात आलेली तरतूद सुधारित अंदाजात रुपये दोनशे एकोणऐंशी पॉईंट अठ्ठावीस कोटी इतकी प्रस्तावित केली आहे. तसेच सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षासाठी भांडवली कामांच्या अर्थसंकल्पीय अंदाजामध्ये रुपये पाचशे कोटी एवढी अर्थसंकल्पीय तरतूद प्रस्तावित करण्यात आली आहे.
पुण्यात पी एम पी एम एलच्या दोन हजार रोजंदारी कामगारांना परमनंट करावं या प्रमुख मागणीसाठी मनपा कार्यालयाला घेराव घालण्यात आला. जवळपास हजाराच्या वर कंत्राटी पी एम पी कामगारांनी राष्ट्रवादीच्या झेंड्याखाली हे आंदोलन केलं. पी एम पी सुरू असलेलं खाजगीकरण तात्काळ थांबवावं आणि पी एम पी कामगारांना सातवा वेतन आयोग लागू करावा, तसंच कोरोना काळातल्या पी एम पी कामगारांचं थकीत वेतन मिळावं अशी या कामगारांची मागणी आहे.
पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत असणारी पी एम पी एल, मागच्या काळामध्ये पी एम पी एलची जी स्थापना झाली त्याच्यानंतर पुणे साठ टक्के आणि पिंपरी चिंचवड चाळीस टक्के अशा एकूण शेअर होल्डिंगनी या ठिकाणी पी एम पी एलची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था पुणे, पिंपरी चिंचवड आणि जिल्ह्यामध्ये चालते. या एकूणच आस्थापनेमध्ये चौदा हजार कर्मचारी आहेत. असं असताना पुणे महानगरपालिकेत, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आणि पुणे जिल्हा परिषदेमध्ये या ठिकाणी सातवा वेतन आयोग लागू केलेला आहे. असं असताना या ठिकाणी पी एम पी एल कर्मचारी जे एकूणच या दोन्ही महानगरपालिकेचे एक भाग आहेत, यांचा हा सातवा वेतन आयोग मागची सात ते आठ महिने हा या सत्ताधारी भाजपने पेंडिंग ठेवलेला आहे. एकूणच सत्ताधारी भाजप जो आज पुणे शहरामध्ये आहे यांनी पैसे द्यायला नकार दिला, त्याच्यामुळे सातवा वेतन आयोग लागू करायला या ठिकाणी अडचणी आलेल्या आहेत आणि म्हणूनच या सत्ताधारी भाजपचे डोळे उघडवण्याकरता या महानगरपालिकेला घेराव घालण्याचं आम्ही ठरवलं.
कामगारांच्या हिताच्या हितासाठी आंदोलन केलेले, कारण वारंवार याला कॉर्पोरेशनला निवेदन देऊन सुद्धा की बाबा सातवा वेतन आयोग लागू करा. परत परमनंट लोक नाही आहेत, पाच पाच सहा वर्ष झालं त्यांना परमनंट नाहीत, जे रिक्त जागा आहेत. परत ते मशीनचे मशीनचा ठेका चुकीच्या पद्धतीने हे केलेलं आहे, त्याच्यामुळे कंट्रॅक्टर लोकांना त्रास होतो. जर रिक्त जागा जर भरल्या तर हे डिलिव्हर्स लोकांना परमनंट करता येईल. जागा भरपूर शिल्लक असताना सुद्धा मॅनेजमेंट त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतोय. वारंवार त्यांच्याशी पत्रव्यवहार करून फक्त नुसतं करू करू म्हणून आश्वासन देऊन आतापर्यंत सगळ्यांना त्यांनी हे केलेलं, गाफील ठेवलेले, त्याच्याकरता आम्हाला हे आंदोलन करावं लागलं.
खाजगीकरण आता सध्या पहिले वीस टक्के दहा टक्के असंच तयार होतं, आता पन्नास पन्नास टक्क्यावर आलेलं आहे. पहिले शेड्यूल जे होतं शंभर टक्के समजा होती, पहिले वीस टक्के मान्यता होती, आता वीस वरून तीस वर गेली, तीस वरून चाळीस आणि आता साठ टक्के.
वीस टक्केच त्यांची मान्यता होती आधी.
किमान आता पन्नास पन्नासचा वाटा आहे प्रत्येक डेपोला, म्हणजे अर्ध्या पन्नास खाजगीकरणाला अर्ध्या भाडे जातो.
पहाटे दोन वाजता कामाला हजर असतो, परंतु आम्हाला दोन वाजल्यापासून ते आठ वाजेपर्यंत काम मिळत नाही. काम नाही मिळाल्यामुळे ते म्हणतात आर आहे, आर हे पद्धत अशी आहे आमची की तुम्हाला फक्त तुम्ही काम हजर आहे पण तुम्हाला पगार नाही, तर मग आम्हाला घरी जावं लागतं. असं
आणि खाजगी बसेसला मात्र ठेकेदाराला मिळतं.
त्यांना नव्याण्णव कोटी रुपये त्यांच्या चालकांना पण हे पैसे मिळतात आणि भाड्याला पण पैसे मिळतात. नाही तर पाच असंच परिस्थिती आहे. आम्ही कोविड काळात कोविड काळात आम्ही प्रत्येक दवाखान्यामध्ये काम केलंय जीवावर आणि आम्ही प्रामाणिक काम केले, बारा बारा तास काम केलेलं आहे, परंतु यांनी आम्हाला लॉकडाऊनचा पाच महिन्याचा पगार दिला नाही.
याचसोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक. कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat.